मलेशियातील प्रसिद्ध शाह आलम स्टेडियम, ज्या स्टेडियममधील आसनक्षमता एकेकाळी ऐंशी हजार इतकी होती, ते सुरक्षेच्या समस्यांमुळे आणि अपुऱ्या देखभालीमुळे पाडण्यात आले आहे. दोन हजार वीसमध्ये हे स्टेडियम असुरक्षित घोषित करण्यात आले होते आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये हे स्टेडियम पाडण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. आता याच जागेवर पस्तीस हजार ते पंचेचाळीस हजार इतकी आसन क्षमता असलेले नवे स्टेडियम उभारले जाणार असून या स्टेडियमचे का दोन हजार एकोणतीस पर्यंत होणार असल्याचं म्हटलं जात आहे.